नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठीतील बरेच कलाकार हिंदी चित्रपट व मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसतात. अशातच आता अजून एका मराठमोळ्या अभिनेत्याची हिंदी मालिकेत वर्णी लागली आहे. झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी फेम अभिनेता लवकरच हिंदी मालिकेतून झळकणार आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने सोशल मीडियावर पोस्ट करीत याबाबत माहिती दिली आहे. या मालिकेमध्ये केदार हे पात्र साकारणारा अभिनेता म्हणजेच अभिजित केळकर लवकरच हिंदी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिजितने इंस्टाग्रामवर याबाबत पोस्ट शेअर केली आहे. तो मनपसंत की शादी या मालिकेतून झळकणार आहे. अभिनेत्याने या पोस्टला आमच्या नवीन हिंदी मालिकेचा पहिला प्रोमो, शुभेच्छा, आशीर्वाद असू द्या, गणपती बाप्पा मोरया अशी कॅप्शनही दिली आहे. मनपसंत की शादी या मालिकेत अभिजितसह इतर काही प्रसिद्ध मराठमोळ्या कलाकारांची वर्णी लागली आहे. या मालिकेत अभिनेते मिलिंद गवळी, अभिनेत्री सुचित्रा बांदेकर, स्वाती देवल, इरावती लागू हे कलाकारही महत्त्वपूर्ण भूमिकातून झळकणार आहेत. मिलिंद गवळी व सुचित्रा बांदेकर हे दोघे मालिकेतील नायिकेच्या आई-वडिलांची भूमिका साकारणार आहेत.